नमस्कार मंडळी, सध्या मटारचा सीझन आहे. बाजारात गेलं की टपोरे टपोरे अगदी ताजे मटार दिसतात. म्हणूनच म्हणतो आत्ता मनसोक्त खाऊया, कारण हा सीझन संपला की मग फ्रोझन मटारच हातात येतात. पण ताज्या मटारांची जी चव असते ती काही वेगळीच असते. म्हणूनच आज या मस्त ताज्या मटारांपासून आपण बनवणार आहोत एक झकास, खमंग आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी matar paratha. खूपच कमी साहित्य लागणार, बनवायलाही अगदी सोपा आणि खाल्ल्यावर खूप आवडेल असा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता ही मस्त रेसिपी सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण घेणार आहोत छान टवटवीत मटार. मटार आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यातले अँटीऑक्सिडंट्स आणि पोटॅशियम शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतात आणि हृदय निरोगी ठेवतात. म्हणजे चव आणि हेल्थ ह्या दोन्ही गोष्टी एकत्र मिळत असतील तर मग अजून काय हवं. मित्रांनो, मटार घेतल्यानंतर लगेचच 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्या, कारण थोडीशी झणझणीत चव आली पाहिजे. आता येतो खरा स्वादाचा हिरो, 1 चमचा जिरे. जिरे घातले की काय मस्त सुगंध येतो आणि पदार्थाची चव एकदम खुलून जाते. त्याच्यानंतर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्या. लसूण असला की पराठ्याची मज्जाच वेगळी असते. थोडंसं ओवा घ्या, अगदी चिमूटभर. तो चवीला हलकीशी वेगळी छानशी धार देतो. मीठ चवीप्रमाणे घ्यायचं. मी इथे 1 वाटी मटारसाठी अर्ध्या चमच्यापेक्षा जरा जास्त मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हो, कोथिंबीर विसरायची नाही. कोथिंबीरमुळे पदार्थाची चव तर वाढतेच, पण दिसायलाही तो एकदम फ्रेश आणि सुंदर वाटतो. आता पराठ्यासाठी लागणार आहे कणिक. मी इथे 2 वाटी कणिक घेतलेली आहे. बस, हे सगळं साहित्य तयार ठेवलं की आपली रेसिपी बनवणं अगदी सोपं आणि मजेशीर होऊन जातं. चला तर मग साहित्य रेडी आहे, आता पुढच्या स्टेपला जाऊया. मित्रांनो, आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे साहित्य नीट स्वच्छ धुवून घेणं. सर्वप्रथम मिरच्या घेऊया आणि त्या छान पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर आपली ताजी सुगंधी कोथिंबीर घ्यायची आणि ती देखील नीट स्वच्छ धुवून घ्यायची, कारण कोथिंबीरीशिवाय चवच येत नाही. आता मित्रांनो, खरी प्रोसेस सुरू करूया. आधी मटार सोलायला घेऊया. आपल्याला लागणार आहेत साधारणतः 1 वाटी मटारचे दाणे. हे मटार एकदम फ्रेश आहे, छान टवटवीत आणि रंग तर अगदी हिरवागार, बघताच मन प्रसन्न होईल असा. मित्रांनो, हे बघा, 1 वाटी मटारचे दाणे रेडी झाले आहे. आता लसूण घेऊया, जास्त नाही, फक्त 3 ते 4 पाकळ्या पुरेशा आहे, त्या सोलून ठेवूया.
त्यानंतर कोथिंबीर बारीक कापून घ्यायची. कोथिंबीरीचा सुगंधच वेगळा. आणि शेवटी हिरवी मिरची घ्या आणि ती थोडी जाडसर कापून ठेवा. अशी मिरची टाकल्याने चव अजूनच खुलते. चला तर मग मित्रांनो, आधी पराठ्यासाठी कणिक मळायला सुरुवात करूया. मी इथे पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि त्यावर थोडंसं तेल टाकलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तेलाऐवजी तूपही घालू शकता. पराठ्यांना मस्त चव येते. आता हे सगळं नीट मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालत कणिक मळूया. लक्षात ठेवा की पाणी एकदम जास्त नाही, कणिक नरम झाली पाहिजे, कारण कणिक जितकी नरम तितके पराठे छान होतात. कणिक छान मळून झाली की तिला झाकण ठेवून साधारणतः 5 ते 10 मिनिटं आराम द्यायचा. या वेळेमध्ये कणिक मस्त सेट होते. तोपर्यंत आपण मटारचं भरावण तयार करूया. मी इथे गॅस ऑन केलेला आहे आणि नॉनस्टिक पॅन घेतला आहे. नॉनस्टिकमध्ये काम करणं खूप सोपं जातं, काहीही चिकटत नाही आणि सगळं व्यवस्थित परततं. पॅनमध्ये साधारणतः 1.5 चमचा तेल टाकूया. तेल गरम झालं की जिरे घालूया. बघा जिरे किती मस्त तडतडायला लागले आहेत. आता त्यामध्ये लसूण आणि मग हिरवी मिरची घालूया. त्यानंतर हिरवे मटार टाकूया. मित्रांनो बघा ना, दिसायला किती छान वाटतंय. मटार थोडेसे तेलात परतून घ्यायचे. मग चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद घालायची. सगळं छान परतून घ्या आणि झाकण ठेवून मटार शिजू द्या. मध्ये मध्ये झाकण उघडून पाहत राहा, मटार झालेत की नाही. मटार शिजले की एका चमच्याने दाबून बघा, सहज फुटले पाहिजे. मित्रांनो आता आपण गॅस बंद करूया. वरून थोडासा ओवा घालूया आणि भरपूर कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर घातली की चव एकदम फ्रेश येते, त्यामुळे वेगळी धनिया पावडर वगैरे टाकायची गरज नाही. मित्रांनो आता हे मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण थंड झालं की ते मिक्सरच्या पातेल्यात काढून घ्या. लक्षात ठेवा, हे अगदी पेस्ट करायचं नाहीये, आपल्याला जाडसर असं मिश्रण हवं आहे. हे बघा असं, ना फार घट्ट ना फार पातळ, पराठ्यांसाठी अगदी परफेक्ट. मित्रांनो आता आपण कणिक घेऊया. कणकेचा एक छोटा बनवून घ्या. त्यामध्ये भरपूर मटारचं मिश्रण भरा आणि हळूहळू दाबत बंद करा.
मग पोळपाटावर ठेवून हलक्या हाताने लाटूया. पराठा छान गोल होऊ द्या. मित्रांनो, इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे, तोही नॉनस्टिकच. नॉनस्टिक तव्यावर पराठे बनवणं खूपच इझी होतं. पराठा जळायचं टेन्शनच नाही. तव्यावर थोडंसं तेल लावून पराठा टाकूया. बघा ना किती मस्त दिसतोय. पराठा पालटून घ्या. दुसऱ्या बाजूला पण थोडंसं तेल लावा आणि परत छान शिजू द्या. आणखी एकदा पलटा आणि बघा किती सुंदर असा रंग आला आहे. मित्रांनो, हा झाला आपला मस्त मटार पराठा. एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि आता लगेच दुसरा पराठा बनवायला सुरुवात करूया, कारण हे इतके टेस्टी असतात की एकावर कोणाचंच मन भरत नाही. मित्रांनो, ह्यानंतरचे पराठे सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने करायचे आहे. एकदा काही ट्रिक जमली की पराठे आपोआप परफेक्ट होऊ लागतात. आणि हो, मटार पराठे खाणं म्हणजे फक्त चव नाही तर आरोग्याची देखील हमी आहे. मटार आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. पोटासाठी हलके, पौष्टिक आणि एनर्जी देणारे. मित्रांनो बघा, आपले गरमागरम मटार पराठे आता रेडी झाले आहे. पण पराठ्याबरोबर काहीतरी ताजं चटपटीत असायलाच हवं, म्हणून मी इथे पटकन मस्त अशी ग्रीन चटणी बनवतोय. मित्रांनो, ग्रीन चटणीसाठी सगळ्यात आधी घ्या कोथिंबीर. जितकी चटणी हवी आहे त्यानुसार प्रमाण ठरवा. मग 1 ते 2 हिरव्या मिरच्या, 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, चवीनुसार मीठ, जरा जिरं आणि सगळं एकत्र फिरण्यासाठी 1 ते 2 टेबलस्पून पाणी. जिरं घातल्यावर चटणीला एक वेगळीच मस्त चव येते, एकदम फ्रेश अशी. हे सगळं मिक्सरमध्ये घालून छान स्मूथ पेस्ट करून घ्या. मित्रांनो, आता आपण आपला पदार्थ छानपणे सर्व करूया. बघा किती छान आकर्षक दिसतायत आपले मटार पराठे. गरम पराठे, ताजी ग्रीन चटणी आणि घरची चव. मित्रांनो, मटार पराठा म्हणजे चव आणि पौष्टिकतेचा परफेक्ट मिलाप आहे. ताज्या मटारांचा गोडसर स्वाद आणि मसाल्यांची हलकी झणझण ह्यामुळे हा पराठा खास लागतो. तो बनवायला सोपा, खायला हलका आणि पोटाला तृप्ती देणारा असा आहे. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा झटपट जेवणासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. थोडी चटणी किंवा दही सोबत असलं की मटार पराठ्याची मज्जा आणखीनच वाढते. मित्रांनो, अशाच प्रकारच्या भन्नाट रेसिपीजसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.